सत्कार मूर्ती माननीय नामदार श्री प्रतापरावजी जाधव, केंद्रीय आयुष स्वतंत्र प्रभार तथा आरोग्य कुटुंब कल्याण राज्यमंत्री, भारत सरकार तथा माननीय श्री अनुपजी धोत्रे, खासदार अकोला यांचे जळगाव जामोद मतदारसंघामध्ये प्रथम आगमन प्रसंगी हार्दिक स्वागत. तसेच दोन्ही सत्कार मूर्तींचा सत्कार समारंभ व महायुतीची विस्तारित कार्यकारिणी. प्रमुख उपस्थिती माननीय श्री चैनसुख संचेती, ज्येष्ठ भाजपा नेते, माननीय श्री आकाशजी फुंडकर, आमदार खामगाव. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आमदार डॉक्टर संजयजी कुटे, माजी मंत्री. दिनांक 15 ऑगस्ट 2024, वेळ सकाळी 10 वाजता, स्थळ सहकार विद्या मंदिर, वरवट बकाल. दिनांक 15 ऑगस्ट 2024, वेळ सकाळी 12 वाजता, स्थळ सहकार विद्या मंदिर, जळगाव जामोद. स्वागतोत्सुक जिल्हाध्यक्ष भाजपा, जिल्हा प्रमुख शिवसेना, जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी व सर्व महायुतीचे पदाधिकारी, जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघ.